जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रातील किल्ले हे अत्यंत सोप्या अशा ट्रिक्सच्या माध्यमाने या ठिकाणी बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया महाराष्ट्रातील किल्ल्यांना. तर पुणे जिल्ह्यातील किल्ले लक्षात ठेवायचे असतील तर ते कसं लक्षात ठेवणार? तर एक वाक्य या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवा की पुण्य करणाऱ्या सिंहासनाधीश्वर शिवाजी राजांनी रोहिडे शहरावर प्रचंड असा तोरण बांधला. पुण्य करणाऱ्या सिंहासनाधीश्वर शिवाजी राजांनी रोहिडे शहरावर प्रचंड असा तोरण बांधला. यावरून पुणे जिल्ह्यातील सर्व किल्ले या ठिकाणी आपण लक्षात ठेवू शकतो. पुण्य करणारे म्हणजेच पुण्यवरून नाव येतं पुणे. सिंहासनाधीश्वर म्हणजे सिंह नाव येतं का, त्यावरून सिंहगड. शिवाजी, शिवाजी राजांच्या नावावरून शिवनेरी, हे तर सर्वांनाच माहीत आहे. राजांनी त्यावरून राजगड. रोहिडेश्वर तर नावच येत आहे, रोहिडेश्वर किल्ला. प्रचंड असा म्हणजे प्रचंडगड आणि तोरण बांधला म्हणजेच तोरणा. हे सर्व किल्ले कुठे आहेत? पुणे जिल्ह्यामध्ये आहेत. आणि पुणेवरून पुरंदर, पुपू हे लक्षात एक राहून जाईल. त्यानंतर रायगड. साधूचे गाणे ऐकून जंजिराने बांधलेला द्रोणा उंदीर रायगडातून बाहेर आला. सोपे वाक्य आहे की साधूचे गाणे ऐकून जंजिराने बांधलेला जो द्रोणा उंदीर होता, द्रोणा नावाचा उंदीर आहे, तो रायगडातून बाहेर आला. वाक्य लक्षात आलं. आता किल्ले कसे लक्षात ठेवणार? साधूचे नावावरून काय आहे? सुधागड. गाणे, गाणे यावरून लिंगाणा, इथं गाणं नाव आहे का लिंगाणामध्ये, त्यावरून लिंगाणा. ऐकून, आता गाणं कशाने ऐकतो आपण? कानाने ऐकतो ना, त्यावरून कर्नाळा हा किल्ला रायगडामध्ये आहे. जंजिराने म्हणजेच मुरुड जंजिरा हा सागरी किल्ला आहे, मुरुड जंजिरा, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. द्रोणा उंदीर, द्रोणा नावाचा उंदीर बांधलेला होता म्हणजेच द्रोणावरून द्रोणागिरी आणि उंदीर वरून खांदेरी उंदेरी हा सुद्धा एक सागरी किल्ला आहे. आणि कुठे? रायगडातून बाहेर आला म्हणजे रायगड हा किल्ला तर रायगडमध्ये आहेच, म्हणजेच रायगडातील सर्व किल्ले हे आपण या एका वाक्यावरून लक्षात ठेवले. हे जे वाक्य आहेत हे एकदा दोनदा म्हणायचे आहेत आणि त्या वाक्यातून आपल्याला पूर्ण किल्ले मांडता येतात का हे आपण स्वतः चेक करायचं आहे.
त्यानंतर अहमदनगर, तर या ठिकाणी अहमद आणि रतन हे हरीशचे खेड्याचे मित्र आहेत. अहमद आणि रतन जे आहेत ते हरीशचे खेड्याचे मित्र आहेत. खेड्याचे म्हणजेच खेड्यातले, खेडेगावातले, असं लक्षात ठेवा की खेड्यातील मित्र आहेत. यावरून काय लक्षात येईल की अहमद म्हणजेच काय, अहमदनगर आलं लक्षात, अहमदवरून अहमदनगर. रतन म्हणजेच रतनगड आहे आणि हरीशचे मित्र आहेत म्हणजे हरिश्चंद्रगड, आणि खेड्याचे मित्र आहेत म्हणजे खर्डा हा सुद्धा किल्ला अहमदनगरमध्ये आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर सातारा, साताऱ्यामधले किल्ले लक्षात ठेवायचे तर काय करणार आपण, बघा तिथे एक तारा आहे आणि या ताराला प्रतापी अशा अजिंक्यची सजनी बनून मकरंदगडावर राहायचं आहे. ह्या साताऱ्यामधली तारा दिसली का तारा, तर ही तारा तिला प्रतापी अशा अजिंक्यची सजनी बनून राहायचं आहे. वाक्य लक्षात आलं? आता यावरून लक्षात ठेवा की तारा म्हणजे सातारा, प्रतापी म्हणजे प्रतापगड, अजिंक्यशी म्हणजे अजिंक्य तारा, तसेच तारा तारा हे सुद्धा लक्षात ठेवू शकतो, अजिंक्य तारा. सजनी बनून म्हणजेच सज्जनगड, सजनीवरून सज्जनगड, आणि मकरंदगडावर राहायचं आहे म्हणजे मकरंदगड. हे किल्ले कुठे आहेत? सातारा जिल्ह्यामध्ये आहे. सर्व बाबी लक्षात आल्या असतील. त्यानंतर रत्नागिरी, या ठिकाणी काय लक्षात ठेवणार तर बघा, रत्नाने सागरातून सुवर्णरत्न काढून यशवंत पुढे मांडले. एक रत्ना नावाची मुलगी आणि या रत्नाने काय केलं की सागरातून सुवर्णरत्न काढून कुणाला दिले आहेत? यशवंत पुढे मांडले आहेत. आता बघू रत्नाने म्हणजेच काय, ही रत्ना रत्नागिरीमधली आली लक्षात. तिनं काय केलं की सागरातून म्हणजे सागरातून सुवर्णरत्न काढून दिले, म्हणजे सागरातून म्हणजेच हे सुवर्णदुर्ग जो आहे हा एक सागरी किल्ला आहे सुवर्णदुर्ग. आणि रत्नगड, या रत्नावरून हे रत्नगड तर लक्षात राहीलच, परंतु सुवर्णरत्न तिनं काय काढलेले आहेत, बाहेर काढले आहेत आणि ते काढून कुणापुढे मांडले आहेत तर यशवंत पुढे मांडले. म्हणजेच हा यशवंतगड आणि मांडले वरून मंडणगड हे लक्षात राहील. आणि हे जे कनकदुर्ग आहे ना कनक, तर रत्नालाच सुवर्ण, रत्न, कनक हे जे आहेत हे पूर्ण काय आहेत, सोन्याचे समानार्थी शब्द आहेत. सुवर्ण, रत्न, कनक, त्यावरून कनकदुर्ग, रत्नगड आणि सुवर्णदुर्ग हे सर्व काय आहेत, रत्नागिरीमध्ये किल्ले आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर सिंधुदुर्ग, सिंधुदुर्गमध्ये काय लक्षात ठेवायचं आहे तर हा महाराष्ट्रातील सर्वात दक्षिणेकडील जिल्हा सिंधुदुर्ग. या ठिकाणी आपण गेलो, या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला आठवलं पाहिजे सिंधू नावाची मुलगी या ठिकाणी आपण लक्षात ठेवली होती, तर ती सिंधू नावाच्या मुलीवरूनच लक्षात आलं पाहिजे की मनोहर आहे ती सिंधू आणि मनोहर अशा सिंधूचा पद्मदेवापुढे विजय झाला. मनोहर अशा सिंधूचा पद्मदेवापुढे काय झाला? विजय झाला. त्यावरून लक्षात येईल की मनोहर म्हणजेच मनोहरगड आहे, सिंधूचा म्हणजे सिंधुदुर्ग, पद्म म्हणजे पद्मगड, देवापुढे म्हणजे देवगड आणि विजय झाला म्हणजेच विजयदुर्ग. हे किल्ले कुठे आहेत? सिंधुदुर्गमध्ये आहेत. आणि त्यातील हा जो विजयदुर्ग आहे हा एक सागरी किल्ला आहे, हे सुद्धा तुम्ही येथे लक्षात ठेवा. त्यानंतर नाशिक, तर बघा नाशिक ठिकाणी एक इंटरेस्टिंग आहे वाक्य, ते तुम्ही लक्षात ठेवा की नाशिकमध्ये शिक शिक दिसते का, शिंक येते शिंक. तर या ठिकाणी लक्षात ठेवा की शिंका आली ब्रह्माला, सारे अंकटंक अलंग कुलंग उडून गेले. शिक आली ब्रह्माला, सारे अंकटंक जे आहेत अलंग कुलंग म्हणजेच जे बाड विस्तारा अमुक ढमुक आपण म्हणतो ना, तसं अलंग कुलंग अंकटंक अलंग कुलंग काय झाले, उडून गेले. यावरून शिक आली म्हणजेच नाशिक, ब्रह्माला म्हणजेच ब्रह्मालावरून ब्रह्मगिरी, सारे सारे या शब्दावरून साल्हेर मुल्हेर लक्षात ठेवा. अंकटंक म्हणजेच अंकाई टंकाई आणि अलंकुलंगवरून अलंकुलंग. हे किल्ले कुठे आहेत? नाशिकमध्ये आहेत. तसंच असं सुद्धा आपण लक्षात ठेवू शकतो की जे जोड किल्ले आहेत ना, हे जोड किल्ले साल्हेर मुल्हेर अंकाई टंकाई अलंकुलंग याला जोड किल्ले म्हणतात, ते हे सर्व कुठे आहेत? नाशिकमध्ये आहे. परंतु खांदेरी उंदेरी आणि मुरुड जंजिरा ही जी सागरी किल्ले आहेत हे कोणत्या ठिकाणी आहेत? तर ते रायगड जिल्ह्यामध्ये आहेत. आणि बाकीचे जे सर्व जोड किल्ले आहेत ते मात्र नाशिक जिल्ह्यामध्ये आहेत. आलं लक्षात? त्यानंतर कोल्हापूर, तर हे बघा महाराष्ट्रातील राजश्री शाहू महाराजांची कर्मभूमी, तसेच गुळांचा जिल्हा असं सुद्धा म्हणतात कोल्हापूरला. तर या कोल्हापूर ठिकाणी आपण लक्षात ठेवलं होतं की इथे पन्हाळा हा एक थंड हवेचे ठिकाण आहे पन्हाळा. तर हे कसं लक्षात ठेवलं होतं आपण की कोल्हा जो आहे तो भल्या मोठ्या अशा पन्हाळ्यामागे काय लपून बसलेला आहे असं लक्षात ठेवलं होतं. तर त्यावरूनच आपण लक्षात ठेवू शकतो की गगना एवढा विशाल कोल्हा पन्हाळ्यात लपून बसला. गगना एवढा विशाल कोल्हा पन्हाळ्यात लपून बसला. यावरून आपल्याला सर्व किल्ले लक्षात राहतील. गगना एवढा म्हणजेच गगनगड, विशाल असा म्हणजे विशालगड, आणि कोल्हावरून कोल्हापूर लक्षात येईल. आणि कुठे लपून बसलाय तो? पन्हाळ्यामध्ये, म्हणजे पन्हाळगड. हे सर्व किल्ले आपल्याला लक्षात येऊन जातील. त्यानंतर सांगली, सांगली गली गली, सांगलीवरून काय लक्षात ठेवायचं आहे की गली गलीत मिरवत आहेत भुईचे मच्छर. ही आहे आपली सांगली, मोरावानी दिसते जिल्हा मोर थोडक्यामध्ये. तर हा आहे सांगली जिल्हा. आणि या सांगली जिल्ह्यामध्ये काय लक्षात ठेवायचं आहे की गली गलीत मिरवत आहेत भुईचे मच्छर. गली गलीवरून सांगली लक्षात येईल. मिरवत आहेत वरून मिरज हा भुईकोट किल्ला आहे, हे लक्षात ठेवा. आणि भुईचे वरून भुईकोट किल्ला लक्षात राहील. आणि मच्छर वरून मच्छिंद्रगड हा किल्ला कुठे आहे? सांगली जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर लातूरचं बघूया. तूर, तूर, लातूरमध्ये तूर दिसते का? हे आहे तूर. तर तूर काय केली आहे? तूर टाकली उदरात अशी किल्ल्याच्या. तूर टाकली उदरात, उदरात म्हणजे उदर म्हणजे पोट, आलं लक्षात? तर तूर टाकली उदरात अशी किल्ल्याच्या, म्हणजेच किल्ल्याच्या समोर आपण काय केलेलं आहे, त्या मातीच्या पोटामध्ये आपण तूर टाकली, हे लक्षात ठेवायचे. फक्त एवढंच वाक्य लक्षात ठेवा की तूर टाकली उदरात अशी किल्ल्याच्या. यावरून लक्षात येईल आपल्याला की तूर म्हणजेच लातूर, उदरात म्हणजे उदगीरचा किल्ला आणि अशीवरून औसा किल्ला, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. अशीवरून औसा किल्ला आणि उदरातवरून उदगीरचा किल्ला कुठं आहे? लातूरमध्ये आहे. तर ट्रिक्स जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच चॅनलला लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला समोर बघूया. आता बघा, हे एक एक असलेले किल्ले आहेत, त्यामुळे मी एकाच ठिकाणी हे सर्व घेतले आहेत आणि हे आपण लक्षात ठेवायचे आहेत कसे. तर बघा, धारूरचा जो किल्ला आहे तो कुठं आहे? बीड या जिल्ह्यामध्ये आहे. हा आहे बीड जिल्हा आणि या बीड जिल्ह्यामध्ये धारूरचा किल्ला आहे. बीडवरून काय येतं बरं शब्द लक्षात तुम्हाला? बीड, बीडवरून एक तर बी घ्या किंवा बीडवरून एक तर बीड घ्या.
बिडी घेऊ आपण, तर बिडीतून काय निघतो बरं? धूर. धूर निघतो का? बिडी फुकताना धूर निघतो ना, त्यावरून धारूर लक्षात राहील. त्यानंतर बघा, हा अर्नाळा आणि हा नरनाळा आणि एक कर्नाळा या तीन किल्ल्यामध्ये कन्फ्यूज होतं मुलांना. तर कर्नाळा हे आपण बघितलं, ही काय साधूचे गाणे ऐकून द्रोणासारखा उंदीर रायगडातून बाहेर आला, त्यावरून गाणं ऐकणं म्हणजेच कानानं ऐकतो, मग त्यावरून करणं आपण लक्षात ठेवलं, त्यावरून कर्नाळा रायगडामध्ये आहे. नरनाळा, नरनाळा हे कुठं आहे? तर ते अकोला जिल्ह्यामध्ये आहे. अकोला जिल्ह्यामध्ये आहे नरनाळा. कोलावरून कोळसा लक्षात राहतो, तर कोळसा कुठं असतो? आतमध्ये, जमिनीच्या आतमध्ये कोळशाच्या खाणी असतात ना, तर नळ्यामध्ये कोळशाच्या खाणी आहेत असं लक्षात ठेवा. त्यानंतर अर्नाळा जो आहे तो कोणत्या ठिकाणी आहे? तर तो ठाणे जिल्ह्यामध्ये आहे अर्नाळा. हे तीन मात्र लक्षात ठेवायचे आहेत की अर्नाळा ठाणे, कर्नाळा रायगड आणि नरनाळा अकोला. त्यानंतर देवगिरीचा किल्ला म्हणजेच दौलताबाद असे नाव आहे त्या किल्ल्याला, ते कुठं आहे? तर औरंगाबाद या ठिकाणी, म्हणजेच आताचं नाव आहे छत्रपती संभाजीनगर. तर हे कसं लक्षात ठेवणार? तर हे सर्वांना माहीत आहे, परंतु लक्षात जर ठेवायचं असेल तर या ठिकाणी आपण असं लक्षात ठेवू शकतो की छत्रपती संभाजी म्हणजेच कोण? आपले दैवत, त्यावरून दैवतवरून दौलताबाद हे लक्षात ठेवू शकतो किंवा दैवतवरून देवगिरी, हे दोन्ही नावे आपल्याला लक्षात राहतील. त्यानंतर सोनगिरीचा जो किल्ला आहे, सोनगिरीचा किल्ला तो धुळे जिल्ह्यामध्ये आहे. तर सोनं जो आहे ते धुळीत मिळालं असं लक्षात ठेवा. सोनं जे आहे ते काय झालं? धुळीत मिळालं. त्यावरून सोनगीरचा किल्ला कुठे आहे? धुळे जिल्ह्यामध्ये आहे. आणि त्यानंतर एक राहतो आपला गाविलगड, तर हा गाविलगड किल्ला अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर भेटूया तुमच्यासाठी असेच नवनवीन ट्रिक्सने बनवलेले व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.